नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण मागील अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून सिद्धांतांसाठी दृष्टांत बोध हे सदर पाहतो आहोत. हे सदर सुरू करण्याच्या पाठीमागचा उद्देश हाच आहे की एखाद्या वक्त्याला, एखाद्या प्रवचनकाराला, एखाद्या कीर्तनकाराला सिद्धांत पटवून द्यायचा असेल वक्त्याला, तर त्यासाठी श्रोत्यांच्या मनात तो सिद्धांत ठसावा म्हणून दृष्टांत द्यावा लागतो. तर असे काही दृष्टांत आपल्याला ऐकता यावेत आणि ते आपल्या वक्तृत्वामध्ये कामी यावेत किंवा व्यवहारात देखील याच्यातनं काही आपल्याला शिकता यावं, हाच प्रामाणिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण हे सदर मागील कित्येक महिन्यापासनं अनेक दृष्टांतांच्या माध्यमातनं बघतो आहोत. आज या दृष्टांत बोध सिद्धांतांसाठी दृष्टांत बोध या सदरामध्ये आपल्याला जे पाहायचंय ते म्हणजे विफल विचार हा सिद्धांत पाहायचा आहे. किंवा संतांची तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे की फुकटची सांगे लोकाची या गोष्टी, राम जगजेटी नये वाचे. बरीच माणसं ज्या गोष्टीमध्ये काहीच तथ्य नाही आहे अशा गोष्टींच्या मध्ये विनाकारण वेळ घालवतात आणि नको तो उपद्व्याप उपद्व्याप करून घेतात. त्यापेक्षा ज्या गोष्टीचा आपला काही संबंधच नाही आहे त्याबद्दल चर्चा करणं, त्याबद्दल वितंडवाद घालण्यापेक्षा महत्वाच्या गोष्टींच्यासाठी आपण आपला बोलणं असेल, आपला वेळ असेल दिला तर तो महत्वाचा ठरू शकतो. अन्यथा विफल विचार केला तर पदरामध्ये दुःखाशिवाय काहीच पडत नाहीये. हा सिद्धांत आपल्याला समजून घेण्यासाठी यामध्ये एक दृष्टांत आता मी आपल्या समोर ठेवतो आहे. असं सांगतात की एक गृहस्थ आपल्या जावयाला आणि लेकीला सोबत घेऊन गावाकडे निघालेला आहे. कुठं निघालाय? आपल्या जावयाला आणि लेकीला सोबत घेतलं, गावाकडे निघालेला आहे. सुगीचे दिवस आहेत आणि एका शेतातनं पायवाटेने तो जातो आहे आणि ज्वारीचं पीक भरपूर अशा पद्धतीनं आलेलं आहे. पीक डोलतंय, कणसं मोठी मोठी पडलेली आहेत आणि तिथून जावई, सासरा आणि त्याची मुलगी हे तिघजण जात असताना सासरी बुवा जावयांना या ठिकाणी बोलताना म्हणतात की जावई बाप बाऊ बापू, मला तर असं वाटतं की या शेतामध्ये हे जे आपल्याला दिसतंय एवढ्या या शेतात या चार एकरमध्ये म्हणा वीस पोते ज्वारी होईल. जावयाला सासरे काय म्हणतात, मला तर असं वाटतंय की या चार एकरमध्ये आता जे दिसते आपल्याला तर नक्की ही वीस पोते ज्वारी होईल असं मला वाटतं.
जावई म्हणतो, सासरे बाबा तुम्ही मूर्खच आहात. अहो एवढ्या याच्यामध्ये वीस पोते कसे काय ज्वारी होईल? मी तुम्हाला सांगतो तीस पोते ज्वारी होईल. सासरा वीस पोते म्हणतोय आणि जावई तीस पोते म्हणतोय. सासरे म्हणाले वीस पोत्याच्या पेक्षा एकही किलो वर होणार नाहीये आणि जावई म्हणतो तीस पोत्यापेक्षा एकही किलो कमी होणार नाहीये, बरोबर तीस पोते होईल. आणि सासरा म्हणतो बरोबर वीस पोते होईल. दोघांच्या मध्ये हे शेत कुणाचं आहे की ज्वारी कुणाची आहे की, पण या सासरे जावयांच्या मध्ये एक जण वीस म्हणतंय, एक जण तीस म्हणतंय आणि दोघंही अडून बसलेले आहेत. आणि या दोघांच्या शाब्दिक चकमकीत जावई शेवटी तरुण होता, जावयाला राग अनावर होतो. सासरा विनाकारणच मी सांगतोय ते ऐकत नाहीये आणि म्हणून रागाच्या भरामध्ये जावई सासऱ्याला उचलतो आणि एकदम खाली पाडतो आणि त्याच्या उरावर बसतो, म्हणा की छातीवर बसतो आणि त्याला कुस्तीमध्ये जसं घुसडतात तसं त्याची पाठ लाले लाल होते. आणि पुन्हा पुन्हा जावई म्हणतो की सासरे बुवा आता तरी म्हणा की या शेतामध्ये तीस पोते ज्वारी होईल आणि आता तरी म्हणा तीस पोते ज्वारी होईल. तरीही सासरा म्हणतो की नाही, मी मेलो तरी हरकत नाही, परंतु ज्वारी वीसच पोते होईल. आणि जावई म्हणतोय छातीवर बसून की नाही तीसच पोते होईल. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सासरे जावयांचं भांडण चाललेलं आहे. मुलगी तिथंच उभी आहे, एकीकडून बाप आहे, दुसरीकडून नवरा आहे, कुणाची बाजू घ्यावी त्या बिचारीला काही कळत नाही. एकमेकाच्या म्हणजेच जावई आपल्या वडिलाच्या छातीवर बसलाय, त्याला घुसळतोय, हे काही मुलीला बघवत नाहीये. आणि म्हणून मुलगी या ठिकाणी वडिलाला म्हणते की आता काहीतरी आपण वडिलांना समजावून सांगावं. आणि म्हणून म्हणते वडिलांना म्हणते, दादा म्हणा की तीस पोते. बघा पाठ लाल झाली की घासू घासू, म्हणजे नवऱ्याने घासले ना त्याला कुस्ती खेळल्यासारखं. दादा म्हणा ना तीस पोते, पाठ लाल झाली की घासू घासू. बघा शब्दांकडे लक्ष द्या. दादा म्हणा की तीस पोते, पाठ झाली की लाल घासू घासू. तेव्हा वडील म्हणाला, अगं वसू, कारण त्या मुलीचं नाव वसू असतं, मुलीचं नाव वसू असतं. वडील म्हणाला, अगं वसू पाट किती बी घासू, अगं वसू पाट किती बी घासू, पण दहा पोत्याची कळ कशी सोसू. अगं वसू पाट किती बी घासू, पण दहा पोत्याची कळ कशी सोसू, दहा पोत्याची कळ कशी सोसू. आणि या पद्धतीनं या ठिकाणी ते काही भांडण मिटत नाहीये आणि शेवटी सासऱ्याच्या पाठीला काही काताडा राहत नाहीये. आता पुढे या दृष्टांतामध्ये दोघांचं काय झालं इथपर्यंत आपल्याला जायचं नाहीये. आपल्याला इथे हे पाहायचं आहे की अर्थार्थी सासरे जावयांचा आणि त्या शेतात होणाऱ्या ज्वारीचा काही संबंध आहे का? शेत कुणाचं, ज्वारी कुणाला होणार आहे? परंतु हे विनाकारणच ये उडग कळीन बस पाटकोळी या न्यायाप्रमाणे दोघंही भांडून घेतात. त्यालाच कसला म्हटलेलं आहे, विफल विचार करून स्वतः हानी करून घेतात. आपणही आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळेला आपला त्या विचाराशी काहीही संबंध नसताना आपण बऱ्याच वेळेस बघतो की वरची दोन नेते एकमेकांना अंधारामध्ये म्हणा गुपचूप एकमेकांना भेटतात, एकमेकांचे ते जवळचे मित्र असतात, परंतु त्यांचे जे अनुयायी आहेत तेच मात्र अलीकडे भांडून घेताना आपण दिस पाहतो. आणि असं पाहिल्याच्या नंतर हा सासऱ्या जावयाचा विफल दृष्टांत आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाहीये. त्यामुळं आपण नको त्या गोष्टीमध्ये नको तेवढं डोकं घालून आपण आपण नुकसान करून घेण्यापेक्षा जे महत्त्वाचं आहे आणि ज्याच्यातनं आपलं भलं आहे त्यामध्ये आपण आपली बुद्धिमत्ता खर्च करावी, त्यासाठी आपली ताकद वापरावी, तरच खऱ्या अर्थानं आपला विकास होऊ शकतो. अन्यथा असं जर विफल विचार करत बसलो, आपल्याकडे एक म्हण आहे बघा की बाजारात तुरी, आता ती ग्रामीण म्हणच आहे, भट भटणीला मारी. तुरी कुठं आहेत? बाजारात आहे. आणि भांडण कुठं होतंय? घरामध्ये होतंय. ते आणखीन एक दृष्टांत सांगितला जातो ना की आणखीन एक पोरग झालं तर मग ते कुठं झोपल, आणखीन एक पोरग झालं तर कुठं झोपल, असा विचार करतात. तुम्हाला माहिती आहे की पलंगावर दोघं नवरा बायको झोपलेले आहेत आणि दोघं झोपलेले असताना विनाकारणच विफल विचार करतात. बायको म्हणते, होय हो, आपल्या दोघांनाच हे पलंग झोपायला कमी पडायला आहे, आपल्याला जर एक लेकरू झालं तर.
ते कसं आहे इथं झोपेल? तर तो हो नवरा म्हणतो, काही नाही, तू थोडं पलीकड सरक, मी थोडं पलीकड सरकू, मध्ये त्याला झोपू. हो ठीक आहे म्हणले. दुसरं लेकरू झालं तर कसं करणार? काही नाही म्हणले, आणखीन थोडं तो पलीकड, आणखीन मी थोडंसं पलीकड, थोडी मध्ये जागा करू. मग नाही, तिसरं लेकरू झालं तर कसं करू? आता अगोदरच पलंग लहान, दोन लेकरांना जागा देता देता ते कडेला आलेले होते. तिसऱ्यांदा तो म्हणाला, काही नाही, तू थोडं पलीकड सरक, मी थोडं पलीकड सरकतो म्हणण्यात दोघं पलीकड सरकले आणि दोघंही त्या पलंगावून खाली पडले, दोघांचे हात मोडले. मुलगा कुठं आहे की तिसरा मुलगा, पहिलाच मुलगा नाही तर तिसऱ्या मुलाचा तर कुठं आहे की, पण अगोदरच या दोघांचे हात मोडतात. हा विचार म्हणजे विफल विचार आहे, नको त्या गोष्टीचा विचार आहे. तर आपण नको त्या गोष्टीचा विचार करून आपला काळ वेळ न दवडता जे आपल्यासाठी महत्वाचं आहे त्याच्यासाठी आपण आपला काळ वेळ बुद्धिमत्ता खर्च केली पाहिजे. ही गोष्ट या दृष्टांतातून आपण लक्षात घ्यावी. एवढंच या दृष्टांताच्या माध्यमातून पाहून या ठिकाणी आपण थांबूया. नमस्कार.